बुलढाणा आर टी ओ कार्यालयात महिला अधिकाऱ्याकडून एकाला मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल, परस्पर विरोधी तक्रारीवर गुन्हा दाखल. बुलढाणा येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात आज एकोणतीस ऑगस्टला दुपारी महिला अधिकारी आणि एका एजंटमध्ये राडा झाला. महिला अधिकाऱ्याकडून चक्क एजंटाला मारहाण केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला असून या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीवर बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की बुलढाणा आर टी ओ कार्यालयात कार्यरत महिला इन्स्पेक्टर राजश्री चौधरी यांच्याकडे सय्यद इरफान हा गाडीसी पासिंगकरिता गेला असता मागील कारणावरून वचपा काढण्यासाठी त्याच्या कामात त्रुटी काढण्यात आली. याचा जाब विचारला असता महिला अधिकाऱ्याकडून त्याला मारहाण करण्यात आली असा आरोप सय्यद इरफान यांनी केला आहे. तर सय्यद इरफान, त्याचा मुलगा व बायकोने अश्लील शिवीगाळ करत वर्दीवर हात घालून मारहाण केली असा आरोप अधिकारी महिलेने केला आहे. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी आज शुक्रवारी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास दिली आहे. मागील काळात बुलढाणा आर टी ओ कार्यालयात कार्यरत राजश्री चौधरी यास महिला अधिकाऱ्याकडून अश्लील भाषेत शिवीगाळ करत असल्याचा व्हिडिओ समोर आला होता. हे विशेष.
गाडीचे चेची नंबर व्हेरिफिकेशनसाठी आर टी ओला गेला असता मी मॅडमनं सांगितलं की बा मला चेची नंबर दाखव. मी चेची नंबर दाखवला, इंजन नंबर दाखव, इंजन नंबर दाखवला. मला दाखवल्यानंतर मॅडम म्हणले मला इंजन नंबरच पाहिजे. म्हणून मॅडम नंबर प्लेट आहे त्यावर, आता का हजारो गाड्या या प्लेटवर पासिंग झाल्या, नवी गाडी आहे. त्याची व्हेरिफिकेशन करण्यासाठी गेलो असता मॅडमने मला पैसे मागितले पाचशे रुपये. पैसे मागितल्यानंतर मी न- नंतर मी पाचशेने मला हजार लागान. म्हणलं मॅडम असं नाही मॅडम, एवढे पैसे देत नाही म्हटलं मॅडम, माझ्या मित्राची गाडी आहे. आणि मॅडमने मला एक तोंडात दोन थापडा मारल्या आणि एक खाली याच्यावर एक मु- गुप्त अंगावर एक लात मा लात मारली मॅडमनी. आणि सांगितलं मॅडमनी की तुझा बदला मी घेतला आहे, आता आता मला बदला घेण्याची गरज नाही. आणि मागच्या महिन्यामध्ये असंच माझ्यासोबत झालं साहेब, मी तिथं पासिंग करत असताना अं, मला मला अशी मागणी केली होती की स्कूल बसचे एका गाडीचे दोन हजार रुपये दे, मी नकार दिला. त्यामुळे त्या मॅडमनं मला त्यावेळेस बी शिवीगाळ केली. शिवीगाळ केली असता त्या तो व्हिडिओ आमचे
या संदर्भात तुम्ही आज जी घटना घडली, तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केली का?
पोलिसात दाखल केलेली साहेब. मी या, या संदर्भात मी साहेबांना, ठाणेदार साहेबांना सुद्धा व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि केवल सिंग ठाकूर या मागच्या एक दोन महिन्यामध्ये ती व्हिडिओ क्लिप झाली होती साहेब. व्हिडिओ क्लिप मॅडमचा, मॅडमनं तो बदला माझ्यावर घेतला आहे की बी आता तुझ्यावर मी केव्हा न केव्हा, याच्या अगोदर मॅडमना असं सांगितलं की मी केव्हा न केव्हा तुझ्यावर मी हा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव नाव काय मॅडमचं?
मॅडमचं नाव राजेश्वरी चौधरी म्हणून आहे.
तुमची काय मागणी आहे आता?
त्याची मागणी काय आहे की अ, मी माझी माझी मागणी अशी आहे साहेब की माझ्या जो अन्याय झालेला आहे तो अन्याय कदापि कोणावर होऊ नये.
तुमची काय मागणी आहे आता?
मी त्याच्या वडिलाच्या वहीचा होतो, बाईच्या बाईनं माझ्यावर हात उचलला नव्हता पाहिजे. तरी मॅडमनं पुन्हा मला नंतर पुन्हा चॅलेंज केलं साहेब की बा तुला मी सोडणार नाही, तीनशे त्रेपन्न माझ्या आवारामध्ये तू काम करतोय, तुझ्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल शिवाय झाल्याशिवाय मी तुला सोडणार नाही, असं मॅडमनं स्वतः सांगितलं.
आता काय मागणी तुमची?
आता माझी मागणी अशी साहेब, मला न्याय मिळाला पाहिजे.